नमस्कार, मी Adv.Pratibha Sawant. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजचा ज्या टॉपिक आहे आपला, तर असं आहे की वडील मुलाला maintenance मागू शकतात का? तर याचं उत्तर आहे हो. परंतु याची कायद्यातली तरतूद अशी आहे की सेक्शन 144 BNSS मध्ये मेंटेनन्सची तरतूद दिलेली आहे. तर आता आपण 144 BNSS म्हणजे काय म्हणतो की फक्त पत्नीलाच पतीकडून maintenance मागता येतो. परंतु ॲक्च्युअली हा सेक्शन असा आहे की पत्नी तसेच पॅरेंट्स, पॅरेंट्स म्हणजेच आईवडील किंवा मुलं हे जे पण डिपेंडंट असतील ते maintenance मागू शकतात. आता याच्या रिलेटेडची केस लॉ अशी आहे की हा झारखंड हायकोर्टाची एक केस आहे. त्या केसचं नाव मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे. त्याचे फॅक्ट्स असे आहेत की झारखंड फॅमिली कोर्टामध्ये एका वडिलांनी केस दाखल केली की मुलाकडून मला maintenance मिळावा. आता फॅमिली कोर्टाने अशी ऑर्डर दिली मुलाला की 3000 रुपये maintenance तू तुझ्या वडिलांना दे. परंतु मुलाला ती ऑर्डर मान्य नव्हती. मग मुलगा त्या ऑर्डरच्या अगेन्स्ट झारखंड हायकोर्टामध्ये गेला, त्यांना ॲपील केलं. आता ॲपीलमध्ये त्यांनी असं आर्ग्यू केलं की त्या जी काही वडिलांच्या आधी, वडील आधी स्वतः जी प्रॉपर्टी होती त्यांच्या नावावर, तर ती त्यांनी आता आमच्या दोन मुलांच्यात वाटून दिलेली आहे. म्हणजे आधी ते स्वतः स्वतःला मेंटेन करू शकत होते, त्यांच्या नावावर प्रॉपर्टी होती तर. परंतु आता झारखंड हायकोर्टात त्यांनी असं सांगितलं की आता ही मी ते maintenance द्यायला तयार नाही, ही काही माझी ड्युटी नाही. परंतु झारखंड हायकोर्टाने असं त्याला सांगितलं या ऑर्डरमध्ये की मुलाची ही पायस ड्युटी आहे. पायस म्हणजे काय? धार्मिकता किंवा ॲज अ सन किंवा ॲज अ तो मुलगा त्याची जी ओल्ड एज पॅरेंट आहेत, ओल्ड एजेड जे पॅरेंट्स आहेत त्यांना सांभाळणं ही तुझी पायस ड्युटी आहे. तर तुला 3000 रुपये जी फॅमिली कोर्टाने ऑर्डर केलेली होती मेंटेनन्सची, ती कंटिन्यू केली आहे झारखंड हायकोर्टाने आणि त्याला ते पैसे परत द्यायला लावले. तर ह्याच्यात झारखंड हायकोर्टाने त्याला maintenance वडिलांना द्यायला लावला आहे. तर अशाच प्रकारे समजा मुलं जर मिळवत नसतील किंवा त्यांना काही कारणामुळं त्यांना अर्निंग सोर्स नसेल, तसंच पत्नीला नसेल, तर पत्नी पतीकडून मागू शकते किंवा आईवडील मुलांच्याकडून मागू शकतात किंवा मुलांनासुद्धा कधी कधी प्रॉब्लेम आला तर मुलंसुद्धा आई वडिलांच्याकडून, आईकडून मागू शकतात, म्हणजे त्यांना अर्निंग सोर्स असेल तर. परंतु म्हणजे जो डिपेंडंट आहे आणि जो अर्निंग असेल त्याच्या रिलेशन्समध्ये त्याला तो maintenance मागता येतो, असा त्याचा अर्थ आहे. तर ही जी झारखंडची केस आहे, तर ही केस लॉचं नाव काय आहे? तर Manoj Kumar at the rate Manoj Sao SAO Versus State of Jharkhand and another. परत केसचं नाव सांगते, Manoj Kumar @Manoj Sao SAO versus State of Jharkhand and another असं या केसचं नाव आहे. तर आपण कन्क्लुझिव्हली काय सांगू शकतो की वडील त्या मुलाकडून maintenance मागू शकतात आणि ओल्ड एज पॅरेंट्स असतील तर त्यांना अर्निंग्सवर नसतात किंवा त्यांच्या आजारपणामुळे खर्च पण वाढलेले असतात. तर अशा परिस्थितीमध्ये वडील मुलांच्याकडून पैसे मागू शकतात त्याचं maintenance. तर हे लेक्चर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट्स करा. Thank you.